सर्व कवींना माझा मानाचा कडक असा जय भीम. आधी ते सर दिसतात मला मला एक गाणं म्हणावंसं वाटतंय. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला गौतम बुद्धांचा धम्म दिला त्या गौतम बुद्धांसाठी मला एक गाणं म्हणावंसं वाटतं. धम्मचक्र परिवर्तन दिनाची दिनानिमित्ताने आपण पूर्वतयारीसाठी आपण इथे प्रकाशन सोहळ्यासाठी जमलेलो आहोत. म्हणून मी गौतम बुद्ध आपले गौतम बुद्धांबद्दल एक च्या जीवनावर आधारित किंवा त्यांनी आपल्याला धम्म दिला त्या त्यांच्या याच्यावरती मी गाणे सादर करते. मला साथ आश्लेषा मॅडमांनी दिली तर बरं होईल. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. मूळ साधण्या विषमतेचे मार्ग नवा वेचला, मानवतेचा अनसमतेचा धर्म नवा घेतला. श्री बुद्धाच्या महामंत्राचा निनादला तो ध्वनी, दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. थोर भाग्य हे दलित जनांचे, भीमरत्न लाभले. व्यथा तयाची दूर झाली, कार्य महासाधले. सोने लुटुनी मांगल्याचे, लोक हर्षले मनी, दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. कितीक झाले या अवनीवर संत मुनी ज्ञानी, करू न शकले आजवरी ते केले भीमाने जणी. उद्धरली नव कोटी जनता, रूढी मोडुनी जुनी, दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. दीक्षा आम्हा दिली भीमाने, मंगल दिन तो जनी. धन्यवाद.